मित्र हो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे आपलं मराठमोळं यूट्यूब चॅनेल. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपलं लागले सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून मी जे आपण काही व्हिडिओ पाठवेल त्या नोटिफिकेशनच्या मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही त्या व्हिडिओचा आनंद घेत जाल. मित्रांनो, संतोष देशमुख हत्याकांड महाराष्ट्रामध्ये खूप गाजत असतानाच अगदी वेगवेगळ्या ठिकाणी आज खूप जनाक्रोश मोर्चे होताना दिसत आहेत. पहिल्यांदा बीडमध्ये झाला, त्याच्यानंतर परभणीमध्ये झाला, पुण्यामध्ये झाला आणि आज पैठणमध्ये, पैठण म्हणजे भुमरे यांचा मतदारसंघ, जी सध्या खासदार आहेत राज्य आपल्या संसदेमध्ये, आणि त्यांच्याच त्या मतदारसंघामध्ये आज म्हणजे संभाजीनगरमध्ये पैठण या ठिकाणी आज जनाक्रोश मोर्चा होता. जनाक्रोश मोर्चा म्हटलं की तिथं भाषणं ही आधीच, मोर्चा निघतो त्यांच्या न्याय हक्कासाठी, परंतु त्याची सांगता होते यांच्या भाषणांनीच. परंतु भाषणं केले नाही केली तर कुठल्याही गोष्टी लोकांपर्यंत समजत नाहीत, काही गोष्टींचा ताळमेळ लागत नाही. त्याच्यामुळं या भाषणांमधून मनोज जरांगे पाटील हे जे मराठा संघर्ष योद्धा आहेत ते या ठिकाणी एक चांगल्या भूमिकेमधून पुढे येत आहेत. त्यांनी अगदी पहिल्यापासूनच मनाशी खुणगाठ बांधलेली की काही झालं तरी धनंजय देशमुख हे जे त्यांचे बंधू आहेत संतोष देशमुख आणि धनंजय देशमुख आणि एकूणच त्यांचं कुटुंब आहे, सगळ्यांच्या पाठीमागं उभं राहायचं, संतोष देशमुख यांना न्याय मिळवून द्यायचा, ही भूमिका आज म्हणजे मनोज जरांगे पाटील यांनी त्या ठिकाणी त्या मोर्चातून घेतली. परंतु काही आजही त्यांनी खूप काही आक्रोशपणे काही गोष्टी मांडल्या. याच्यामध्ये धनंजय मुंडेंबाबत बोलताना त्यांनी पुन्हा एकदा त्यांचा उच्चार हा धनंजय मुंड्या वगैरे असाच केला आणि असं करत असतानाच त्या ठिकाणी धनंजय मुंडेंना मुळामध्ये विषय असा होता की धनंजय मुंडे ज्या पद्धतीने या सगळ्या गोष्टींची फेरफार करतायत किंवा ज्या पद्धतीनं लोकांना भडकवण्याचा प्रयत्न करतायत की जातीवरती सगळा विषय घेतायत, ओबीसींना याच्यामध्ये अटॅच करतायत, लक्ष्मण हाके आदी अशा अनेक लोकांना अटॅच करून याच्यामध्ये बोलायला लावतायत असं जरांगेंचं म्हणणं होतं. तर जरांगेंनी जी भूमिका घेतली त्याच्यामध्ये असं घेतलं की तुम्ही ओबीसींचा सहारा घेताय, ओबीसींना मोहरं करताय आणि तुम्ही खून खराब करताय, तर असं कुठलीही गोष्ट तुम्ही करू नका. असं केल्यामुळं तुम्ही ओबीसींचंच त्या ठिकाणी नुकसान करताना दिसून येत आहे. त्याच्यामुळं धनंजय मुंडेंनी जी काही गोष्ट आतापर्यंत केली असेल किंवा धनंजय मुंडेंनी आतापर्यंत ज्या गोष्टी याच्यातून बाहेर पडण्यासाठी केल्या असतील, परंतु ते बाहेर न पडता ते पुन्हा त्याच खोलात जात आहेत. त्याच्यामुळे मनोज जरांगे पाटील यांनी आज स्पष्टपणे भूमिका घेतली की ज्यावेळेस 25 तारखेला माझं उपोषण झाल्यानंतर तुझी जी पण काय अंडी पिल्ली ती मी सगळी बाहेर काढील, तुमचं परळीपासून ते मुंबईपर्यंत हॉटेलपर्यंत जे काही मॅटर आहेत ते सगळे मी बाहेर काढील. माझ्यावरती केस केली, माझ्यावरती गुन्हा दाखल केला तर आता मी सुद्धा काय करू शकतो हे तुम्हाला येत्या काळात दाखवतोच, असं मनोज जरांगे पाटील यांनी त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. आता विषय हाच आहे की मनोज जरांगे पाटलांच्या आजच्या वक्तव्यावरती, कारण त्यांनी आज सुद्धा खूप प्रक्षोभक वक्तव्य केलेली आहेत, याच्यावरती त्यांच्यावरती पुन्हा गुन्हा नोंद होतोय का? कारण त्यांनी अनेक ओबीसीचे काही छोटे मोठे नेते त्यांच्याविषयी त्यांनी प्रक्षोभक भाष्य केले. त्याचबरोबर धनंजय मुंडेंसोबतही त्यांनी म्हणजे धनंजय मुंडेंनाही त्यांनी टार्गेट केलेले आहे आणि धनंजय मुंडेंच्या एकूणच सगळ्या आतापर्यंतच्या कारकिर्दीला कुठेतरी सुरुंग लावण्याचं काम त्या ठिकाणी जरांगेंनी केलेलं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ओबीसी समाजाचा आसरा घेऊन तुम्ही हे गुंड वाचवण्याचा प्रयत्न करताय आणि या गुंडांमुळे एका जातीचं खूप वाईट प्रमाणात नुकसान होतंय. एक जात, वंजारी जात, जी त्यांची पत खूप होती, गोपीनाथ मुंडेंनी खूप पत ठेवली होती, परंतु या धनंजय मुंडेंनी ही जात, ही त्यांची पत त्या ठिकाणी घालवली आणि ती पत गेल्यामुळं आता कोणीही त्या जातीवरती काहीही बोलण्यासाठी पुढे येते असं जरांगे पाटील यांनी सांगितलं. आणि त्याचबरोबर धनंजय देशमुख आणि एकूणच त्यांचं कुटुंबाच्या पाठीमागं उभं राहील आणि जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत हटणार नाही अशी भूमिका जरांगे पाटलांनी घेतली. धन्यवाद.